कोंबडीची अंडी फोडत आहेत इथं सगळेजण. पहा कसे टुच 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 वाजवतात. ह्याच्यात काय चाललंय, काय काय भरती त्यात? इथे पहा, मस्त अशी चिंच वाटलेली आहे. आपण रात्रभर भिजत घातली होती ही चिंच आणि ही खूप 2 वर्षाची चिंच झाली, त्यामुळे छान काळी पडलेली आहे मीठ लावून. तर आता ही आपण वाटून घेतली. आपल्याला पाणीपुरी बनवायची आणि खूप सारा वाट्यावर पसारा आहे. आपण वाटाणे आणि थोडीशी डाळ आणि बटाटे शिजायला टाकलेत. आता हे आपल्याला गाळून घ्यायची चिंचचं पाणी सगळं. इथे आपण आता ही चिंच काढून घेतलेली आहे आणि ह्यात थोडंसं प्यायचं पाणी टाकून ह्याच्यामध्ये आपल्याला ही गाळून घ्यायची खाली, म्हणजे मस्त स्मूथ पेस्ट येईल. हे आपल्याला चिंच पाणी बनवण्यासाठी. आणि त्यात गूळ टाकायचं आपल्याला. ही नुसती चिंचच आहे, किती छान आहे. थोडं पाणी धुवून घेते भांडे आणि ह्याच्यात टाका. हे पाहू शकता. आणि आपलं हे कुकरला हे शिजायला पण ठेवलंय. आता आपण थोडा पुदिना काढून आणूया. इथे पाहू शकता किती सुंदर अशी आपली तुळस आलेली आहे. खूप साऱ्या तुळशी आहेत इथं. आणि ही आपली हराळी आपण गणपतीला वाहण्यासाठी लावलेली आहे. खरं तर अगोदर मांजरांना खाण्यासाठी लावली होती, पण आता ही मांजरं काय हराळी खात नाही त्यामुळं. आणि इथं पण खूप सारी हराळी आहे. ही झाडं छटलीत आता पावसाळ्यामध्ये. हे पहा, ह्याच्यात बी हराळी आहे, ही पण आपण वापरतो कट करून त्याच्यामुळे. आणि हे बघा आमचा मुफासा आणि ही स्नोई. स्नोई, स्नोई इकडं बघ. आपण आता पुदिना काढणार आहोत. आधी आपण काढला होता, हे पहा, आता इथं पण खूप सारा वाढलेला आहे. इकडं पण बघू शकता, खूप खूप सारा पुदिना वाढलेला आहे. तिकडं तर खूप झाला आहे. पलीकडचा काढायचा का आत्ता ह्या बारीने? हे पहा, आपला कढीपत्त्याचं झाड खूप मोठं झालंय, पूर्ण पत्र्याला भिडलंय. इथे इकडचा काढूया आपण आता आधी पुदिना, कारण इकडचा खूप मोठा झालेला आहे. हे पाहू शकता, इथं पूर्ण असा बाहेर गेलाय. थोडासा त्या साईडचा पुदिना काढून घेतलेला आहे. किती मस्त असा आहे, पाहू शकता. आणि आता आपल्याला इथे पाहू शकता, थोडासा अजून काढूया. चिखल झाला. हा खूप सारा आहे, कारण ह्याला खूप वाढ असते. केलं मस्त असा आपण पुदिना काढलेला आहे आणि बाहेर गेलेलाच काढलाय पूर्ण. हे पाहू शकता. आता हा आपल्याला निवडून घ्यायचा आहे. मस्त वास येतोय, एकदम फ्रेश. ही आता छान पुदिना निवडून घेतलेला आहे. आता हा आपण स्वच्छ धुवून घेऊया. तसं तर घाण नाही, आपण गॅलरीतनंच काढलाय. थोड्याशा यातल्या मिरच्या, लसूण आणि आलं हे मिक्सरला वाटून ह्याचं आपण पाणी बनवणार आहोत, मस्त चाट मसाला वगैरे टाकून. मस्त असे आता आपण हे वाटाणे शिजवलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण थोडेसे पांढरे वाटाणे आणि थोडीशी एक मूठभर हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण हे 2 बटाटे पण टाकलेले आहेत, ते पाहू शकता.
पाणीपुरीसाठी. आणि हे 2 बटाटे आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे मॅश करून घ्यायचे पाणीपुरीसाठी. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. खूप छान अशी पाणीपुरीचा बेत आहे, या सर्वांनी खायला. आणि हां, प्लीज सर्वांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आणि कशी झाली आपली पाणीपुरी ते पण नक्की सांगा. हे पहा, पांढरे वाटाणे आहेत आणि आपण कुकरला शिजवलेत हे. ह्यात थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि गरम करायचं. आपण काय काय बनवलं इथं, मस्त कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा, इथं शेव, दही आणि इथं आपलं हे जे आहे हे पुदिन्याचं पाणी बनवलेलं आहे आपण घरीच. आणि हे चिंचेचं पाणी बनवलंय, हे पण चिंच आपण घरीच वापरलेली आहे, घरीच मस्त गूळ वगैरे टाकून. आणि तिथं डाळ, वाटाणे म्हणजे पांढरे वाटाणे आणि बटाटा मिक्स करून ती मस्त डाळ बनवली, छान उकळून आणली. आणि इथं आहेत ह्या पुऱ्या. आणि आता आपण बनवणार आहोत त्याची पाणीपुरी. आता मी मोबाईल पकडलेला आहे, त्यामुळं दीदी तू बनव पाणीपुरी, चल ये खाली पटकन. इथे आता मस्त पुऱ्या फोडून घेत आहे आणि त्याच्यामध्ये छान भरून खाणार आहे. आणि आज मला उपवास आहे आणि मला उपवास असताना हे सगळे पाणीपुरी खाणार आहेत आणि मी ह्यांच्याकडे फक्त बघत राहणार आहे, कारण की मला उपवास असताना पाणीपुरीचा बेत बनवला ह्यांनी आज शनिवारचा. बरोबर ना ग? बघा कसे मज्जा करणार आहेत हे सगळेजण. कोंबडीची अंडी फोडत आहेत इथं सगळेजण, पहा कसे टुच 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 वाजवतात. ह्याच्यात काय चाललंय, काय काय भरती त्यात? टोमॅटो, कांदा, कोथिंबीर. अगं ते राहून दे, डाळ भरून घे. कसली पाणीपुरी करते, वरतून थोडं थोडं टाकतात ते. आणि ते कांदे वगैरे रगडापुरीला घ्यायचे, त्या पाणीपुरी टाकायची काही गरज नाहीये. डायरेक्ट पाण्यात टाक थोडीशी कोथिंबीर त्या ह्याच्या डाळीच्या. हा, डाळीच्या पाण्यात टाकायची थोडीशी दीदी.
बाजूला घे.
अरे देवा, दही पण रगडापुरीला घेतात. कसली तुम्ही पाणीपुरी बनवताय?
अगं हे पाणी पहिले टाकायचं, मग वरतून फक्त ते टाकायचं.
आणि दही नाही टाकलं तरी चालतं.
टाकलं ना ते सगळं वितळून येतं.
ऐक ना, हे दोन्ही
ह्याच्यात पण बनवा. झालं, संपलं.
झालं आता त्याच्यात चिंचेचं पाणी भर, नाही तर तिखट पाणी भर.
डाळ.
डाळ पातळ केली दीदीने.
थांब जरा. परत भरून घे.
इकडे वरती बघा, एकदा फोटो घ्यायचा आहे. ओ वरती बघा. मस्त अशी पाणीपुरीचा बेत तयार झालेला आहे आपला. घ्या.
पाणीपुरी पार्टी.
पाणीपुरीची पार्टी. या पाणीपुरी खायला म्हणा की जरा सगळ्यांना. कशी झाली?
मस्त झाली.
दीदीने बनवलंय पाणी वगैरे.
या सर्वांनी पाणीपुरी खायला या.
<laughs>